अर्धा दिवसामध्ये जत, कवठेमहांकाळ, आटपाडी, वाळवा या ठिकाणी मिरज, त्या शिराळा, तासगाव याचं नियोजन, शिराळा, तासगाव आणि पलूस या 3 ते 4 तासगावला बैठक आहे, रविवारी कवठेकरला एक बैठक आहे आणि सोमवारी सांगलीला एक बैठक आहे 6 वाजता. ते उत्साहानं त्यामध्ये सहभाग आहे नेते मंडळी.
गणेश माळी, संजय मेंढे, फिरोज पठाण, मनोज सरगर, म्हणजे सर्वच जे सगळ्यांचे प्रमुख पदाधिकारी एकत्रित होतो. परवा कोताई आम्ही प्रकाशांना जतला बैठक घेतली नेत्यांची. अशा प्रत्येक तालुक्यावाईज बैठका व्हायला लागलेत. परवा मिरज शहरामध्ये सुद्धा मिरजेचे समाजाचे अध्यक्ष आहेत, यांच्या बैठका आमच्या चालू आहेत आणि इतर बांधव स्वतःहून कार्यालयाला भेट देऊन पाठिंबा देत आहेत आणि ओबीसी बांधवांचा आहे. आणखी काही सूचना मार्गदर्शन असेल ते राज्यस्तरावरचं हाके सर आपल्याला सर्वांना करतील आणि पत्रकार
विधानसभा निवडणुका एकदम तोंडावरती आलेल्या आहेत. एखादी लोकल बॉडीची किंवा पंचायत राजच्या निवडणुका घ्यायच्या म्हटलं तर किमान 2-3 महिन्याचा कालावधी लागतो. आता इतक्यात होणं आम्हालाही शक्य वाटत नाही, पण किमान विधानसभा झाल्यानंतर जोपर्यंत सन्माननीय न्यायालयामध्ये ओबीसींच्या पंचायत राजमधल्या रिझर्वेशन संदर्भात निकाल येणार नाही तोपर्यंत निवडणुका होतील की नाही याबद्दल शंका आहे. सांगलीमध्ये 11 ऑगस्टला ओबीसी आणि भटक्या विमुक्त जाती जमातींचा SBC प्रवर्गाचा एक एल्गार मेळावा आपल्या आरक्षणाच्या संदर्भानं किंवा आपले हक्क अधिकार टिकवण्याच्या संदर्भानं एक खूप मोठा एल्गार मेळावा तरुण भारत स्टेडियमवर होतोय. याचे संयोजक खरं तर सांगली शहरामधले सगळे आजी माजी नगरसेवक आहेत, वेगवेगळ्या पक्षातले पदाधिकारी आहेत, सांगली जिल्ह्यातले आजी माजी पंचायतीचे सभापती असतील किंवा जिल्हा परिषदांच्या वेगवेगळ्या पदावर कार्यरत राहिलेले पदाधिकारी असतील, हे आपले हक्काने अधिकार टिकले पाहिजेत, अबाधित राहिले पाहिजेत आणि आमचं मागासवर्गीयांचं आरक्षण हे अबाधित राहिलं पाहिजे या भावनेमधून ज्या पद्धतीनं मराठवाड्यामध्ये, ज्या पद्धतीनं विदर्भामध्ये, ज्या पद्धतीनं टोटल महाराष्ट्रामध्ये ओबीसींच्या हक्काने अधिकाराची लढाई मोठ्या जोमानं लढली जाती, तीच लढाई आज पश्चिम महाराष्ट्रामधल्या सांगली जिल्ह्यामधल्या सांगली शहरामध्ये तरुण भारत स्टेडियमवरती हा मेळावा होतोय. खरं तर या सांगली जिल्ह्यामधल्या आणि पश्चिम महाराष्ट्रामधला माळी, साळी, कोळी, तेली, हटकर, धनगर, सनगर, वंजारी, लोणारी, परीट, गुरव, घडशी, नाभिक, सुतार, लोहार, कुंभार, गावगाड्यातला बेरड, बेडर, रामोशी, गावगाड्यातला मुस्लिम समाजामधला कुरीश असेल, बागबान असेल, गावगाड्यामधला कासार असेल, ही सगळी मंडळी वाजत गाजत आपल्या पारंपरिक वेशभूषेमध्ये आपल्या हक्काने अधिकाराविषयी आम्ही जागे आहोत. आमच्या पुढच्या पिढ्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानं जे हक्काने अधिकाराची लढाई लढण्यासाठी किंवा आम्ही या लोकशाहीचे नागरिक आहोत, आम्ही या व्यवस्थेचे घटक आहोत, आम्हालाही मानसन्मानानं जगण्याचा अधिकार आहे, अशा अनेक भावनांच्या दृष्टिकोनातून हे रिझर्वेशन दिलं गेलेलं आहे. हे रिझर्वेशन टिकवण्यासाठी सांगलीच्या तरुण भारत स्टेडियमवरती.
हजारोंच्या लाखोंच्या संख्येने जनसमुदाय त्या दिवशी उपस्थित असेल आणि त्या आंदोलनाला, त्या एल्गार मेळाव्याला माननीय छगनरावजी भुजबळ, माननीय विजयजी वडेट्टीवार, माननीय प्रकाशअण्णा शेंडगे, माननीय महादेव जानकर, माननीय गोपीचंदजी पडळकर, माननीय मुंडे, पंकजाताई मुंडे, माननीय धनंजयराव मुंडे, ही सगळी मंडळी ओबीसींचं नेतृत्व करणारी, आमचे शब्बीरभाई अन्सारी असतील, अनेक मंडळी आहेत. ही सगळी मंडळी जी जी म्हणून ओबीसीचं नेतृत्व करणारी मंडळी आहेत, लढणारी मंडळी आहेत, ही मंडळी कुणाच्याही आमंत्रणाशिवाय या आंदोलनामध्ये, या ओबीसीच्या महामेळाव्यामध्ये सर्वजण सामील होतील. तुम्ही सगळ्या लोकांनी वाजत गाजत या मेळाव्याला यायचं असं मी आव्हान शेवटी तुम्हा या सांगली जिल्ह्यामधल्या आणि परिसरामधल्या लोकांना करेन. केलं डोळ्यासमोर ठेवून जर आमच्या हक्काने अधिकार टिकवण्यासाठी जर इथले आमदार खासदार बोलणार नसतील तर त्यांना पराभूत करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही का घेऊ नये मेळावा? निवडणुकीचीच भाषा जर इथल्या पुढाऱ्यांना कळत असेल, इथल्या राज्यकर्त्यांना कळत असेल, तर मग ओबीसीनी त्यांचा प्रभाव निवडणुकीत दाखवला म्हणून चुकलं कुठं? त्यामुळे निवडणुका डोळ्यासमोर आहेत म्हणून असं नाहीये. आम्ही लढाई गेली वर्षानुवर्ष लढतो आहोत. 6 महिन्यापूर्वी, 7 महिन्यापूर्वी ओबीसींचे मेळावे झाले, त्याला पण काही तुम्ही निवडणुकीचाच क्रायटेरिया लावणार का? त्यामुळे असं काही नाही. आणि निवडणुका हा लोकशाहीचा उत्सव आहे. त्यामुळे आमच्या हक्क आणि अधिकाराच्या बाजूने जर कोण उभे राहणार नसतील तर त्याला आम्ही पराभूत का करू नये, त्यांच्या विरोधामध्ये का काम करू नये, असा प्रश्न आहेच. आम्ही दावा 288 मध्ये आमचा ओबीसी बांधव आहे. आमच्या हक्क अधिकाराला जर इथले लोकप्रतिनिधी जर उभे राहणार नसतील आमच्या बाजूनं तर त्यांना आम्ही घरी बसवण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही आव्हान करू महाराष्ट्रातल्या सर्व जनतेला, महाराष्ट्राला.